देशभक्तीच्या भावना जेव्हा उफाळून येतात तेव्हा कोणतंही मतभेद त्याला थांबवू शकत नाही. मुंबईत आज असंच एक दृश्य पाहायला मिळालं. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांच्या घरासमोर वंदे मातरमच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. महाराष्ट्र सरकारचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी स्वतः या राष्ट्रगीत गान कार्यक्रमात सहभाग घेतला. त्यांच्यासोबत शेकडो नागरिक एकत्र आले आणि एकच आवाजात वंदे मातरम गाऊन देशभक्तीचा संदेश दिला. अलीकडेच अबू आझमी यांनी राष्ट्रगीत आणि राष्ट्रगानाबद्दल केलेले वादग्रस्त वक्तव्यामुळे राज्यात संताप उसळलाय. या वक्तव्याविरोधात अनेक संघटना आणि नागरिकांनी नाराजी व्यक्त केली होती. याच पार्श्वभूमीवर आज मंत्री लोढा आणि स्थानिक नागरिकांनी एक वेगळा मार्ग निवडला. त्यांनी विरोध न करता देशभक्तीचं प्रतीक असलेलं वंदे मातरम गाणं गायलं. संपूर्ण परिसरात भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणा घुमू लागल्या. रस्त्यावर उभे राहून नागरिकांनी जेव्हा सामूहिकरित्या राष्ट्रगीत गायलं तेव्हा वातावरणात एक विशेष उत्साह आणि अभिमान जाणवला. अबू आझमींच्या घरासमोर झालेलं हे वंदे मातरम गान केवळ एक राजकीय प्रतिक्रिया नाही, तर देशभक्तीचं जिवंत उदाहरण आहे. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे, जो कोणी भारत मातेच्या किंवा तिच्या राष्ट्रगीताचा अपमान करेल त्याला उत्तर शब्दांनी नाही तर वंदे मातरमच्या सुरांनी दिलं जाईल. मुंबईत घडलेला हा प्रसंग हे दाखवतो की देशभक्ती कोणत्याही वादापेक्षा मोठी असते आणि जेव्हा जनता वंदे मातरम गाते तेव्हा तो केवळ आवाज नसतो, ती भावना असते जी थेट प्रत्येक भारतीयांच्या हृदयातून व्यक्त होते.
आज वंदे मातरम या गीताला 150 वर्ष झाल्यानिमित्त सगळ्या देशभर उत्साहात आणि आनंदात हे गीत म्हटलं जात आहे. शाळा, कॉलेज, सरकारी आस्थापना सगळीकडे उत्साहात म्हटलं जात आहे. त्या आठवणी जागृत केल्या जात आहेत. कारण वंदे मातरम हे गीत नव्हतं, तर तो आपल्या स्वातंत्र्याचा मंत्र होता. मात्र असं असताना काही जण या वंदे मातरमला विरोध करतायत. काही जणांनी वंदे मातरम म्हणणार नाही असं सांगितलं. खरं म्हणजे वंदे मातरम हे कुठल्या धर्माशी निगडीत नाही, वंदे मातरम कुठल्या मजहबशी निगडीत नाही. वंदे मातरम हे या भूमीशी वंदन करण्याचं गीत आहे आणि त्यामुळे जे कुणी असे वंदे मातरम म्हणायला विरोध करतात, मग ते आमदार असो अथवा त्या काही अनुदानित शाळा आहेत, विशेषतः उर्दू शाळा आहेत, की ज्यांनी वंदे मातरमला म्हणायला विरोध केला किंवा म्हटलं नाही किंवा टाळाटाळ केली आहे, अशा सगळ्यांवरती, मग ते अबू आझमी असतील किंवा असं जे कुणी असेल, अशा सगळ्यांवरती वंदे मातरमला विरोध करणाऱ्यावरती कारवाई केली पाहिजे, ही ठाम आणि स्पष्ट मागणी आहे.
सकाळी मंगलप्रभात लोढा अबू आझमी यांच्या घरी गेले, तिथे वंदे याचं गायन करत होते, याच्याकडे कसं पाहतो?
असं तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही सन्मानाने, नम्रतेने हे सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय की वंदे मातरम हे तुमच्या धर्माशी जोडू नका. हे वंदे मातरम कुठल्या धर्माचं नाही, वंदे मातरम राष्ट्राचं आहे. अबू आझमी तुमचा देश कोणता आहे? अबू आझमी तुम्ही देशाचे नागरिक नाहीत का? कारण जो जो या देशावरती प्रेम करतो, जो या देशाला आपलं मानतो, तो प्रत्येक जण या देशाला नमन करतो. या देशाला नमन करण्याचा मंत्र म्हणजे वंदे मातरम आहे. अबू आझमी, आज तुम्ही जाहीर करा, तुमचा देश कोणता, तुमचं नागरिकत्व कोणतं, तुम्ही कोणत्या भूमीवर प्रेम करता.
उद्धव गट असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा मनसे असेल, यांच्याकडनं कुठचाही कार्यक्रम आजच्या दिवसासाठी जाहीर करण्यात आलेला नाही, तसा कुठचा मेसेजही आलेला नाही, याच्याकडे कसं पाहतो?
खरं म्हणजे हाच त्यांचा ढोंगीपणा आहे. उबाठाच्या काल आपण ऐकलं की रामायण म्हणायला रामायण कशाला ऐकवता, अशा प्रकारची एक महिला म्हणते आणि उद्धव ठाकरे टाळ्या वाजवतात. वंदे मातरम ही संस्कृती आहे देशाची आणि ती साजरी करायला प्रत्येकाने पुढे यायला पाहिजे होतं, उबाठाने पुढे यायला पाहिजे होतं. पण उबाठाला आता हिंदुत्व, त्याचबरोबर वंदे मातरम हे सगळे शब्द आक्षेपार्ह वाटतायत. त्यांना मुंबईवरती खान बसवायचा आहे महापौर. आणि Congress बद्दल काय बोलावं? Congress च्या तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय की Congress म्हणजे मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजे Congress, ही Congress ची अधिकृत भूमिका आहे. पुढच्या काळामध्ये उबाठा म्हणजे मुस्लिम असं, कारण शेवटी दोघांची युती आहे, Maha Vikas Aghadi त्याबरोबर एकत्रित आहेत, तर आश्चर्य वाटते देऊ नका. त्या दृष्टीने उबाठा आणि Congress यांची वाटचाल चालू आहे.
सर, आता आज वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झाले, एकतेची भावना आहे सगळीकडे, पण मंत्री नितेश राणे असं म्हणतात की कुंभमेळा जो होणार आहे तिकडे मुस्लिमांना दुकानं लावायला देऊ नका, मग याकडे तुम्ही कसं बघता?
मला असं वाटतं की या ठिकाणी कुंभमेळा हा हिंदूंचा मोठा 12 वर्षातून एकदा येणारा मोठा कार्यक्रम आहे. त्यामुळे कुंभमेळ्यामध्ये स्वाभाविकपणे एका आस्थेने लोक येतात आणि जर आस्थेने येणारे लोक असतील तर तिथे सुद्धा हिंदू धर्मियांनाच जर विक्रीला दिलं तर अशी मागणी केली राणेंनी, त्यात गैर मला असं काही वाटत नाही.
पण हिंदू धर्म एवढा लहान आहे का की एखाद्या मुस्लिम माणसाने जर फूल वगैरे विकलं ते जर आपण देवाला चढवलं, अर्पण केलं.
मुळामध्ये ज्या धर्मामध्ये इतर धर्मियांना काफीर मानलं जातं, इस्लाम धर्मामध्ये इतर धर्मियांना काफीर मानलं जातं, तिथे मूर्तीपूजाच मान्य नाहीये. मग जिथे मूर्तीपूजाच मान्य नाहीये, मग त्या लोकांनी अशा पद्धतीने येऊन जिथे मूर्तीपूजा ही या संस्कृतीचं महत्वाचं अंग आहे, तिथे खरेदी विक्री कशाला करायची?